नमस्कार, chhayas Recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत. उन्हाळा लागला की मुलांना शाळेतनं कंपल्सरी कोशिंबिरी, फळं असं द्यायला सांगतात, सलाड द्यायला सांगतात. तर मी high protein सलाड करते रियांसाठी. तर त्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धी वाटी कांदा, टॉमॅटो, अर्धी वाटी काकडी, डाळिंब आणि बीट किसून घ्यायचं. मात्र थोडंसं वाफवून घेतलं तरी चालेल किंवा तसं कच्चं घेतलं तरी चालेल. आणि हे प्रोटीनसाठी हे घेतलेत मोड आलेले मूग, सगळं अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडी एक चमचा साखर, उग्रपणा लागू नये म्हणून, आणि लिंबू घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, एका लिंबाचा रस, छोटं लिंबू आहे म्हणून. नंतर याच्यामध्ये घालायचा थोडासा अर्धा चमचा चाट मसाला, आणि हे काळं मीठ आहे हे थोडंसं घालायचं आहे, एक अर्धा चमचा, आणि कोथिंबीर, आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मुलं असं खाणार नाहीत हिरवे मूग वगैरे, पण हे मात्र आवडीने खातील. नक्की ट्राय करा आणि मुलांना टिफिनमध्ये द्या, खूप छान आहे हे उन्हाळ्यासाठी. High protein salad तयार.
High protein salad तयार आहे. नक्की खाऊन बघा, खूपच सुंदर. आई स्पून आणतेस का? मी पण खातो.
हो हो,
किती छान सुंदर दिसतंय बघा.
खूप सुंदर. आणि लिंबू आणि साखरेने एवढी छान चव येते ना, ज्यांना वजन कमी करायचं ते सुद्धा नुसतं संध्याकाळी याच्यावर राहू शकतात अगदी.
हम्म. वजन कमी करायचं नाही, इतकं टेस्टी आलं, तुम्ही कधीही संध्याकाळी snacks साठी खाऊ शकता.
हां, आधी हे खायचं आणि मग जेवायचं, म्हणजे जेवण कमी जातं आणि चांगलं healthy आहे. नक्की ट्राय करा.
अप्रतिम.
<laughs> High protein.